नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की जेव्हा आता ह्या आपल्या मानसीने आणि तेजसने या सूरजवर जी काही जबाबदारी टाकलेली असते त्यामुळे ती जबाबदारी जी आहे ती सूरज घ्यायला तयार नसतो. कारण एका लेखमुळे तात्यांच्या तोंडाला जे काही काळं फासलेलं असतं ते सर्व क्षण ह्या सूरजला आठवू लागतात आणि सूरज खूप टेन्शनमध्ये येतो आणि सूरज लगेच ती शाईची बाटली जी आहे ती खाली टाकून इकडे बाहेर एका ठिकाणी कोपऱ्यामध्ये येऊन बसलेला असतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की ज्यावेळेस इकडे ही मानसी आणि तेजस घरात असतात तर सूरज आता इकडे बाहेर कोपऱ्यामध्ये येऊन बसलेला असतो. ते दोघेही आता ह्या सूरजला बघू लागतात. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की ही गायत्री जी आहे, गायत्री खूप भडकलेली असते, कारण ह्या तेजस आणि मानसीने गायत्रीला चांगलंच घाबरवलेलं असतं की जे काही अण्णा आहे, अण्णा ह्या घरात आहेत आणि अण्णांची जी काही जयंती साजरी करायची आहे ही सर्व जे काही आठवणी आहे ह्या गायत्रीला आपल्या तेजस आणि मानसीने जाग्या करून दिलेली असतात. तेव्हा गायत्री खूप टेन्शनमध्ये असते. एकीकडे जी काही सूरजने शाईची बाटली फोडलेली असते त्या बाटलीची काच जी आहे ती गायत्रीच्या पायामध्ये शिरलेली असते आणि त्यामुळे गायत्रीला खूप त्रास होत असतो. परंतु आता या तेजस आणि मानसीमुळे जो काही जयंती साजरी करण्याचं जे काही कारण या गायत्रीने ऐकलेलं असतं त्यामुळे गायत्री खूपच चिडचिड करत असते आणि दिनेश जो आहे तो गायत्रीला बोलतो की अगं गायत्री, तू एवढी चिडचिड कशासाठी करतेस? कारण चिडचिड करून काही उपयोग होत नाहीये, कारण त्या गोष्टीचा तुला खूप त्रास होतोय. असं पण हा दिनेश जो आहे तो गायत्रीला जेव्हा बोलत असतो तेव्हा आता गायत्री त्याच्यावर पण चिडते. त्यानंतर गायत्री दिनेशला बोलते की तू कशाला मला सारख्या सारख्या त्या आठवणी करून देतोस. आणि दिनेशने जेव्हा तेजस आणि मानसीचं नाव घेतलेलं असतं तेव्हा तर आणखीनच राग ह्या आपल्या गायत्रीला आलेला असतो आणि गायत्री या दिनेशची शर्टची गचंडी पकडते आणि त्याला बोलते की प्लीज त्यांची नावं जी आहे ना ती माझ्यासमोर काढू नको, असं पण ही गायत्री या दिनेशला बोलत असते. त्यानंतर आता इकडे गायत्री या दिनेशला बोलते की जेवढा त्रास मला तेजस आणि मानसीचा चेहरा बघितल्यानंतर होतो ना तेवढा त्रास आत्ता मला होतोय, असं पण ही गायत्री जेव्हा दिनेशला सांगत असते तेव्हा दिनेश बोलतो की अगं गायत्री, तू असं काय करतेस? आता आपल्या घरामध्ये ही भास्कर प्रभूंची जी काही जयंती आहे ती साजरी होणार आहे, त्यामुळे आपण सर्वजण छान प्रकारे ही जयंती साजरी करूयात. काही प्रिंटिंग मशीन आपण रणजितला दिलेलं होतं ते सुद्धा मानसीने रणजितकडून घेऊन तात्यांच्या नावावर केलेलं आहे. त्याचा तर आनंद एक वेगळाच आहे. मग मला असं वाटतं की आपण सर्व मिळून ही प्रभूंची जयंती आहे ती छान प्रकारे साजरी करूयात. असं जेव्हा हा दिनेश बोलत असतो तेव्हा गायत्री खूपच भडकते आणि दिनेशला बोलते की तू गप्प बस. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की हा छाया आणि विनोद जे असतात ते सुद्धा आता खूप काही गमतीशीर या दिदीला बोलत असतात, त्यामुळे तर गायत्री आणखीनच चिडचिड करत असते. दुसरीकडे हा तेजस जो आहे, तेजस आता या तात्यांकडे बघतो तात्यांना बोलतो की तात्या, आपल्याला जी काही भास्कर प्रभूंची जयंती साजरी करायची आहे ना अण्णांची, ती अगदी छान प्रकारे साजरी झाली पाहिजे, सर्व तयारीनिशी ती झाली पाहिजे. तेव्हा आता तात्या बोलतात की हो, मला पण मनुताईचा जो काही संकल्प आहे तो खूप आवडलेला आहे, त्यामुळे मला ही जयंती साजरी करायचीच असं पण तात्या आता तेजसला बोलत असतात. तेव्हा गायत्री तिथे येते. गायत्री खूप आवाज वर करून बोलत असते तर तेजस बोलतो की वहिनी, तुमच्या गेमा ज्या आहे त्या बंद करा आणि आवाज वर करून बोलू नका, कारण आम्ही ही जयंती साजरी करणारच आहोत असं पण हा तेजस जो आहे तो आपल्या ह्या गायत्रीला बोलत असतो. दुसरीकडे आता जेव्हा ही आपली जी काही आभा असते तिचा रिझल्ट लागलेला असतो आणि ती खूप खुश होऊन इकडे या आपल्या माहेरी आलेली असते. तेव्हा माहेरी आल्यानंतर ती सर्वांना खूप खुश होऊन पेढे देत असते. तर पेढे सर्वजण घेतात आणि ही सुनंदा जी आहे ती बोलते की घरी पेढे दिलेत का आबा? तेव्हा आबा बोलते की नाही, मी घरी नाही पेढे दिले. तेव्हा मात्र सुनंदा खूप रागावते आणि सुनंदा आता सर्वांच्या हातातून ते पेढे घेते आणि पुन्हा ते पेढे इकडे या आबाच्या हातात देते आणि बोलते की आत्ताच्या आत्ता तू तुझ्या सासरी जा आणि त्यांना सर्वांना हे पेढे दे असं पण ही आपली सुनंदा जी आहे ती आबाला बोलत असते. तेवढ्यात तेजस बोलतो की अगं आई, तू असं काय करते, जाऊ दे ना, तिने तर आता आपल्याला पेढे दिलेले आहे, घरी गेल्यानंतर देईल त्यांना ती पेढे. तेव्हा आबाला ही सुनंदा बोलते की नाही नाही, ते जमणार नाही, अजिबात नाही जमणार, कारण मला एक म्हणायचं, तिने जर पेढे अगोदर त्यांना दिले असते तर आपला पेढे खायचा मान होता असं पण ही आपली सुनंदा जी आहे ती आबाला बोलत असते, तेजसला बोलत असते. परंतु आता ही आबा काही ऐकायला तयार नसते, पण आता आईच्या अगदी इच्छेमुळे तिला काहीच बोलता येत नाही. ती पुन्हा आता ती पेढे घेऊन घरी जाण्यास तयार होते. तर इकडे आपली ही मानसी जी आहे ती ह्या आबाला बोलते की उद्या तशी भास्कर प्रभूंची घरामध्ये जयंती होणार आहे, तसं पण आबा तुला पुन्हा इकडे यायचंच आहे, मग तू आता हे पेढे घेऊन घरी जा आणि उद्या पुन्हा ते पेढे घेऊन इकडे ये असं पण ही आपली मानसी जी आहे ती आबाला बोलत असते. तेव्हा आबा ठीक आहे असे बोलते. शोभा मामीचं म्हणणं असं असतं की आबाने पुढचं शिक्षण घेऊ नये, परंतु इकडे आबाची अशी इच्छा असते की नाही, मला पुढे शिकायचं आहे. परंतु आता शोभा मामी काय आपल्या आबाला पुढचं शिक्षण घेण्यासाठी नकार देत असतात आणि विनीतचं म्हणणं असतं की आबाने पुढे शिकावं, परंतु मामी काही ऐकायला तयार नसतात आणि इकडे आबा ही या मामींना अगदी दणकावून सांगते की मी प्रभूंची मुलगी आहे, त्यामुळे मी काही जरी झालं तरी मी पुढचं शिक्षण घेणार, तुमचं अजिबात काहीच ऐकणार नाही असं पण ही आपली आबा जी आहे ती मामींना सांगत असते. तर मामींना खूपच राग येत असतो. तर दुसरीकडे आता ह्या घरामध्ये ही काही जी काही प्रभूंची जयंती साजरी होणार असते यासाठी सर्व तयारी झालेली असते. तेवढ्यामध्ये ही छाया जी आहे ती एक लेटर लिहिते आणि ते लेटर आता ह्या तेजसला दाखवते. तर तेजस बोलतो की हे अक्षर जे आहे ना ह्या लेटरमधील, हे तर अगदी मानसीसारखं आहे, लकी चार्मसारखं आहे. तेव्हा तेजस या छायाला बोलतो की छाया, अगं तुझं हे अक्षर अगदी सेम आहे गं. तेव्हा छायाही बोलते की मला मानसीसारखं सुद्धा अक्षर काढता येतं बरं का, असं पण छाया जेव्हा या तेजसला बोलत असते तेव्हा मात्र इथे खूप मोठ्या सत्याचा उलगडा झालेला असतो. कारण जेव्हा रणजित आणि मानसीचं लग्न असतं तेव्हा या छायानेच ते लेटर लिहून ते लग्न मोडलेलं असतं आणि त्या चिठ्ठीतलं अक्षर अगदी सेम असल्याचं तेजस आणि मानसीच्या लक्षात आलेलं असतं. तर दुसरीकडे आता तेजस ह्या छायाला सर्व सत्य विचारतो तर छाया बोलते की हो, ते अक्षर माझंच आहे. आता तर तेजसला खूप राग येतो आणि तेजस लगेच रागावैताग इकडं ह्या छायाला विचारतो की तुला हे सर्व कुणी करायला सांगितलं होतं? तर छाया ही पटकन आता ह्या दिदीचं नाव सांगून मोकळी होते आणि तेव्हा मात्र आपल्या ह्या तेजसला खूप मोठा धक्का बसतो आणि तेजस आणि मानसी दोघे आता एकमेकांकडे बघतात आणि याचा जो जाब आहे तो या गायत्रीला विचारण्यासाठी या गायत्रीच्या रूमसमोर येतात आणि हा तेजस एकाच लातेमध्ये त्या गायत्रीचा दरवाजा उघडतो. गायत्री आता आपल्या हातामध्ये पर्स घेऊन बाहेरच निघालेली असते, परंतु तेजस इतका भडकलेला बघून गायत्रीच्या पायाखालची जमीन सरकते. तेजस आता खूप मोठ्याने या गायत्रीला वहिनी असं बोलतो तर गायत्री खूप घाबरते. तेजस बोलतो की वहिनी, तुम्ही हे करायला छायाला का लावलं होतं? कारण ते अक्षर जे आहे ते अगदी तुमचंच आहे असं पण जेव्हा आता हा तेजस जो आहे तो ह्या गायत्रीला जेव्हा विचारत असतो तेव्हा गायत्री खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होतंय हे बघायला सुद्धा खूप इंटरेस्टिंग वाटणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.